माढा लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं भाजपकडे उमेदवारीसाठी रस्सीखेच बघायला मिळते. तर मीच उमेदवार आहे असं देखील सांगितलं जात आहे. इतर पक्ष मात्र संयमी भूमिका घेताना दिसत आहे. तर माढा लोकसभा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असल्यानं पक्षातील फुटीच्या पार्श्वभूमीवर नेमका कोणता उमेदवार राष्ट्रवादीची धुरा सांभाळेल याकडे लक्ष लागलेलं आहे. त्यात मागील वेळचे उमेदवार विद्यमान आमदार संजय मामा हे अजितदादा गटात गेल्यानं, शिवाय ते आमदार आहेत, त्यामुळे sharad pawar गटाला नव्या चेहऱ्याला संधी द्यावी लागणार हे निश्चित असतानाच राष्ट्रवादीचे अभिजित पाटील यांचं नाव चर्चेत येऊ लागलेलं आहे. नमस्कार, मी प्रणया, आपण पाहताय HPN Marathi news. Lok Sabha 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर माढा लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात असला तरी मागील निवडणुकीत 2019 मध्ये या ठिकाणी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी मुसंडी मारत लोकसभेमध्ये विजय मिळवला होता. त्यामुळे सध्या भाजपची सत्ता माढ्यात आल्यानं व बरीचशी राजकीय गणितं बदलल्यामुळे भाजपचा या मतदारसंघावर दावा होत आहे. त्यामुळे जरी राष्ट्रवादीनं दोनदा विजय मिळवला असला तरी अजित पवार गट ही जागा लढवण्यासाठी तितकासा इच्छुक नाही असं दिसतंय. सध्या भाजपमध्ये खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व dhairyashil mohite patil या दोन नेत्यांमध्ये धुसफूस सुरू असल्यानं नेमकी उमेदवारी कुणाला हा विषय मात्र गाजत आहे. तर राष्ट्रवादी पक्ष फुटीनंतर इतर इच्छुक चाचपणी करत आहेत. जुन्या चेहऱ्यांपैकी आमदार संजय मामा व आमदार बबनराव शिंदे बंधू अजित पवार यांच्या गटात असल्यानं नवा चेहरा शोधावाच लागणार आहे. पंढरपूरचे साखर कारखानदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेतृत्व अभिजित पाटील हे सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादी sharad pawar गटाचे प्रमुख नेते म्हणून पुढे येत आहेत. एकेकाळी सोलापूर जिल्ह्यातील आघाडीचे सगळे नेते sharad pawar यांची साथ सोडून अजित पवार यांच्यासोबत गेलेले आहेत. त्यामुळे पवारांनी पुन्हा नव्यानं पक्ष उभारणीचं काम सुरू केलंय. अभिजित पाटील हे या कामात पवारांचे आजचे विश्वासू आणि एकनिष्ठ शिलेदार म्हणून उभे राहिलेले आहेत. अभिजित पाटील यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर आज संपूर्ण जिल्ह्याची धुरा त्यांच्याकडे आलेली आहे. माढा लोकसभा निवडणुकीसाठी sharad pawar गटाकडून अभिजित पाटील यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये करमाळा, माढा, सांगोला, माळशिरस यासह सातारा जिल्ह्यातील फलटण, माण या दोन्ही विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. सध्या फलटण येथील रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना तुल्यबळ लढत म्हणून पंढरपूर तालुक्यातील अभिजित पाटील यांच्या नावाची चर्चा आहे. ज्या पद्धतीनं राष्ट्रवादीमध्ये फाटाफूट झाली त्या पद्धतीनं भाजपमध्ये उमेदवारीवरून निंबाळकर व मोहिते पाटील यांच्यात धुसफूस सुरू आहे. निंबाळकर यांना उमेदवारी मिळाल्यास मोहिते पाटील समर्थक भाजपसोबत असतीलच असं नाही, तर मोहिते पाटलांना उमेदवारी दिल्यास माढा आणि करमाळामधून शिंदे बंधू व सांगोल्याचे शहाजी बापू सहकार्य करतील याचीही शक्यता कमी आहे. त्यामुळे याचा फायदा राष्ट्रवादीला होऊ शकतो. sharad pawar युवा नेतृत्वाला संधी देणार का हे देखील पाहावं लागणार आहे.
अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.